सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सुरज चव्हाण ठरला बिग बॉस मराठी विजेता. बातमी येत आहे bureau report D S P news network. Bigg Boss Marathi पाचचा grand finale नुकताच पार पडला आहे. आज सत्तर दिवसांच्या या खेळाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. बिग बॉस मराठी पाच या पर्वाचा विजेता कोण होईल याकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. यावेळी टॉप थ्री मध्ये अभिजित सावंत, निक्की तांबोळी आणि सुरज चव्हाण या स्पर्धकांमध्ये चुरशीची लढत झाली. मात्र आज बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता मिळाला आहे, तर सुरज चव्हाण हा स्पर्धक बिग बॉस मराठीचा विजेता झालेला आहे. यावेळी विजेत्या सूरज चव्हाणला ट्रॉफीसह चौदा लाख रुपयांचा धनादेश तसेच ज्वेलरी खरेदी करण्यासाठी दहा लाख रुपये आणि इलेक्ट्रिक स्कूटर बक्षीस म्हणून मिळाले आहे.